कसं आहात मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक कोकणातील व्यावसायिक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज असंच आपण एका महिला व्यावसायिकाला भेटणार आहोत आणि पुन्हा एकदा भेटणार आहोत, कारण का 3 वर्षा अगोदर आपण याच चॉकलेट फॅक्टरीचा व्हिडिओ केलेला आणि त्याला एक चांगला रिस्पॉन्स तुमच्याकडनं मिळाला आहे. आता त्यांनी अजून काही डेव्हलपमेंट करून अजून काही चॉकलेट्स बनवलेले आहेत, काही अजून प्रोडक्ट बनवलेले आहेत, तर त्याची माहिती पुन्हा या व्हिडिओद्वारे मी नक्कीच देणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स, त्याच्या किमती आणि त्याचं पॅकेजिंग या सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत. जर तुम्हाला गिफ्टिंग पर्पजसाठी हे जर चॉकलेट्स हवे असतील तर तुम्ही नक्की आपल्या या कोकणातल्या व्यावसायिकाकडनं नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण उभे आहोत ते झाराप पात्रादेवी हा रोड आहे. या बाजूला कुडाळ आणि या बाजूला बांदा गोवा अशी हा रस्ता आहे. जर तुम्ही गोव्यावरनं जर येत असाल तर तुमच्या डाव्या हाताला हे शॉप आहे, साधारण बांद्यापासून एक 10 ते 12 किलोमीटरवर. आणि जर तुम्ही कुडाळवरनं जर गोवा साईडला जात असाल तर साधारण झाराप तिठ्यावरनं म्हणजे 0 पॉईंटकडनं साधारण 5 ते 5.5 किलोमीटरवर तुमच्या उजव्या हाताला या ठिकाणी हा एक जंक्शन पॉईंट आहे आणि त्याच्याबरोबर समोर हे शॉप आहे. मी ताईंना विचारलं की या जंक्शनला काय म्हणतात, तर हा जंक्शन चॉकलेट फॅक्टरी या नावानेच ओळखला जातो. सो ह्याच्यासाठी बिग थम्सअप, कारण का एक चांगलं नाव चॉकलेट फॅक्टरीने केलेलं आहे, त्यामुळे या एरियाला देखील याच नावाने ओळखलं जातं आणि इथेच हे शॉप आहे. आता या शॉपमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी मिळतात ते आपण बघणार आहोत.
माझं नाव ज्योती सूरज कोरगावकर आणि मी प्रोप्रायटर आहे चॉकलेट फॅक्टरी Sawantwadi इथे. फॅक्टरी आमची आहे मुंबई गोवा हायवे Sawantwadi ला. सो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं आपली जी चॉकलेट फॅक्टरीची प्रोसेसिंग वगैरे आहे त्या ऑलमोस्ट आपण सगळ्या गोष्टी तिकडे कवर केल्या होत्या आणि त्या व्हिडिओलासुद्धा आणि माझ्या ह्या कामालासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला होता सगळ्या लोकांनी. सो त्याच्यासाठी खरंच thank you. आणि ह्या व्हिडिओमध्ये जी डिटेल्स आहे ती आपण देणार आहोत. ह्याच्या पुढच्या आम्ही काही नवीन प्रोडक्ट्स आणले आहेत किंवा नवीन काही वस्तू अशा बनवल्या आहेत ज्या तुम्हाला सगळ्यांना खरंच खूप उपयोगी पडणार आहेत. जसे की आता दिवाळी येते, सो आपण त्याच्यासाठी आपण काही स्पेशल असे गिफ्ट हॅम्पर किंवा गिफ्ट बॉक्सेस असे बनवलेले आहेत, ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. पण सुरुवात एक छोटीशी मी करते की जिकडे जे जे वस्तू आपल्याकडे आता सध्या बनत आहेत, सो त्या मी एकदा तुम्हाला दाखवून देते पॅकेजिंग वगैरे, आणि मग आपण गिफ्टिंगकडे वळूयात.
नमस्कार ताई, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. साधारण एक 2.5-3 वर्षा अगोदर आपण हा व्हिडिओ बनवलेला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण प्रोसेस आपण दाखवलेली, जसं तुम्ही मगाशी सांगितलं.
हो हो
त्यावेळेला आपण प्रोडक्ट फार कमी दाखवलेले आणि आता नवीन काही प्रोडक्ट तुमच्याकडे आलेले आहेत, तर त्या संदर्भातली आपण नक्कीच माहिती जाणून घेणार आहोत.
हो
आणि नक्कीच लोकांना क्युरिओसिटी आहे की नवीन काय आहे, काय कॉस्टिंग आहे, किती ग्रॅम्समध्ये हे चॉकलेट्स आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देऊया.
हो हो
सो सुरुवात आपण कुठून करूया?
हो ना. सुरुवात मी तुम्हाला दाखवते आमचे जे एकदम म्हणजे जे म्हणतात ना चालू होते आपली रेंज चॉकलेट्स, स्मॉलेस्ट चॉकलेट जे आहेत ते त्याच्यापासून.
ओके ओके
सो इकडे आपण लहान मुलांसारखी क्यूट अशी छान पॅकेजिंगमध्ये क्रेयॉन चॉकलेट्स आहेत किंवा बिस्किट चॉकलेट्स बनवलेली आहे.
ओके. हे क्रेयॉन्स चॉकलेट्स आहेत, म्हणजे अगदी आपले खडूचे रंग.
हो, हे प्लेन चॉकलेट आहे. हां, द्यायला ॲक्च्युली आपण इकडे प्लेन चॉकलेट दिलं आहे, पण कस्टमाइज आपण करून घेऊ शकतो. लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी, रिटर्न गिफ्टसाठी तुम्ही हा ऑप्शनसुद्धा घेऊ शकता.
सुंदर सुंदर, म्हणजे अगदी आपले खडूचे रंग आहेत तसेच दिसणार आहे, पण याच्या आतमध्ये आहे चॉकलेट.
हो, चॉकलेट.
तो साधारण याची काय कॉस्टिंग पडते?
हे आता 120 पॅकेट आहे, त्याच्यामध्ये 5 पीस येतात.
ओके, 120 रुपीजमध्ये 5 पीस.
5 पीस. हो
मग तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये तुम्ही चॉकलेट्स याच्यामध्ये कस्टमाइज करू शकता.
हो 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 हो.
आपल्याकडे कुठले कुठले फ्लेवर्स अवेलेबल असतात चॉकलेट्समध्ये?
चॉकलेट्समध्ये आता सध्या आपल्याकडे एक 35 ते 40 प्रकारचे फ्लेवर्स आहेत.
अरे बापरे, म्हणजे भरपूरच आहेत.
त्याच्यामध्ये बेसिक जर घ्याल तर मिल्कमध्ये 5 एक फ्लेवर आहेत, जसं की मिल्क ड्रायफ्रूट आहे, मिल्क राईस बॉल आहे, त्याच्यानंतर मिल्कमध्ये क्रीम अँड कुकीज आणलेला आहे आपण.
ओके.
त्याच्यानंतर व्हाईटमध्ये जर बघाल तर व्हाईटमध्ये एक 5-6 फ्लेवर आहेत. त्याच्यामध्ये व्हाईट ड्रायफ्रूट जो आपला फॅक्टरीचा स्पेशल फ्लेवर आहे, त्याच्यानंतर आहे व्हाईटमध्ये क्रीम अँड कुकीज येतो, त्याच्यानंतर व्हाईटमध्ये एक बबल गम फ्लेवर आपण हल्लीच लॉन्च केलेला आहे आणि त्याचा पण प्रतिसाद एकदम छान आहे, लोकांना खूप आवडतोय तो फ्लेवर.
अच्छा, सुंदर.
त्याच्यानंतर आपण मँगो फ्लेवर वगैरे दिलेला आहे तिथे पण.
बरं बरं.
त्यानंतर एक युनिक फ्लेवर आहे आपल्याकडे व्हाईटमध्ये black forest flavour.
Okay. So असे भरपूर फ्लेवर्स आहेत आपल्याकडे.
हो हो, अशी भरपूर व्हरायटी आहे. प्लस आपल्याकडे डार्कमध्ये सुद्धा आणि 4 ते 5 प्रकार आहेत.
अच्छा, म्हणजे हे फ्लेवर्स जर समजा मी फोन कॉलवर तुम्हाला फ्लेवर्स मला हवे असेल, तुम्ही व्हॉट्सअपद्वारा फ्लेवर्स पाठवू शकता, कुठले कुठले फ्लेवर्स आहेत ते.
हो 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 हो
ठीक आहे. त्याच्यानंतर हे काय चोको बाईट्स.
हो, हे प्लेन चॉकलेट आहे. आपलं जे स्टार्टिंग चॉकलेट आहे, स्मॉलेस्ट चॉकलेट, त्याच्या इथून चालू होते रेंज.
ओके. अच्छा.
सो हे 30 रुपयापासून चालू होतात चॉकलेट.
ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे हे आता सगळे नवीन आलेले फ्लेवर आहेत, हे सेंटर फील बार्स आहेत.
ओके. सो याची काय कॉस्टिंग पडते?
हे 50 रुपीज इच आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे सध्या 3 वेगवेगळे फ्लेवर आहेत.
ओके.
क्रीम अँड कुकीजमध्ये आहे, बबल गममध्ये आहे आणि कॉटन कॅन्डीमध्ये आहे.
अच्छा, आणि साधारण किती ग्रॅम्समध्ये असतं?
ग्रॅम अंदाजे हे जातील एक 35-40 ग्रॅमपर्यंत जातील, किंवा कस्टमाइज करून घेऊ शकता.
35-40 ग्राम. ओके ओके.
तुम्हाला लहान मोठं काही हवं असेल तर करून मिळणार.
पण कस्टमाइज करत असताना हे पॅकेजिंग पण ॲज it is तसं मिळू शकतं?
हो, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे, जशी तुमची रिक्वायरमेंट आहे तसं आपण पॅकेजिंग सुद्धा चेंज करून देऊ शकतो.
ओके. Then आता हे ह्याला काय म्हणतात तुम्ही?
हे बिस्किट चॉकलेट आहे.
ओके, चॉकलेट बिस्किट.
हो,
ह्याची साधारण काय कॉस्टिंग असते?
हे 20 रुपयामध्ये, 20 रुपयापासून चालू होतात ही चॉकलेट्स.
अच्छा, 20. Okay okay okay.
हो,
Chocolate lollipop. So याची काय कॉस्टिंग पडते?
हे 20 रुपये. हो हो.
20 रुपीज. ओके. आणि जर आता हे आहे 20 रुपीजचं प्रोडक्ट. सो मिनिमम असं किती प्रोडक्ट तुम्हाला जर घरी बसल्या मागवायचं असेल तर साधारण किती घ्यावं लागतं असं?
नाही, ॲक्च्युली तसं मिनिमम मी काही क्वांटिटी ठेवलंच नाही आहे, कारण जे सगळ्यांना आहे ते फर्स्ट टाईम सगळे टेस्ट करणार असणारे लोक, त्यांना थोडं थोडंसं घेऊन बघायचं असं.
ओके
सो आपला मिनिमम असा क्रायटेरिया काहीच नाही आहे.
ओके
तुम्ही 3, 4, 5, 6 कितीही वस्तू मागवू शकता.
ओके. Then इथे काही सुटी चॉकलेट्स आहेत. ओके, तर ह्याची काय कॉस्टिंग पडते?
लूजमध्ये सध्या आपण नवीन चालू केलेत हे प्रकार, त्याच्यामध्ये 10 रुपये आहे, क्रंची फ्लेवर आहे.
हे क्रंची फ्लेवर 10 रुपये.
हो, क्रंची फ्लेवर.
ओके,
आणि प्लेन चॉकलेटमध्ये घ्याल तर 5 रुपये आहे.
5 रुपये. ओके. आणि सर
सो हे पण तुम्हाला अगेन बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी वगैरे चांगला ऑप्शन आहे.
तुम्ही व्यवस्थित पॅक करून देऊ शकता.
हो हो, मिळणार.
ओके.
हो.
बरं, ह्याच्यामध्ये जर ग्रॅम्समध्ये घ्यायचं असेल किंवा केजीमध्ये जर घ्यायचं असेल तर साधारण काय रेट पडतो केजीचा?
केजीमध्ये घेतलं तर ही जी चॉकलेट्स आहेत ती 1100 रुपये किलो मिळणार, जी प्लेन चॉकलेट मी दाखवली तुम्हाला.
ओके
आणि राईस बॉलची जी आहे ती 1300 रुपये किलो मिळणार.
ओके
आणि आता आपण पुढची व्हरायटी बघतोय, त्याच्यामध्ये हे नट्स, पॅनिंग नट्स आहेत, जसं की आपल्या ड्रायफ्रुट्सवरती चॉकलेटचं कोटिंग आपण केलेलं आहे.
ओके. अच्छा, ओके. म्हणजे गेल्या वेळेला आपण जे मॅन्युफॅक्चरिंग बघितलेलं बदामवर आपण ते बघितलेलं.
हो, बरोबर. हो हो, बरोबर.
ओके.
त्याच्यामध्ये आपण प्रोसेस दाखवली होती. सो हे त्याचं फायनल प्रोडक्ट आहे इथे.
अच्छा. ओके,
त्याच्यात पण वेगवेगळे फ्लेवर आता भरपूर, लास्ट टाइम आपल्याकडे 2 ते 3 प्रकार उपलब्ध होते, पण आता आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये पॅनिंग नट्समध्ये.
बरोबर. ओके. आता याच्यामध्ये कुठले कुठले आहेत?
हे रेझिनवरती चॉकलेट कोटिंग केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मँगो चॉकलेटचं फ्लेवरिंग आहे, काजू आणि बदाम दोन्हीवरती सध्या चालू आहे.
ओके ओके.
रोज पेटल फ्लेवरसुद्धा आपलं काजू आणि बदाम दोन्हीवरती चालू आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर डार्कमध्ये येतात आल्मंड्स, त्याच्यानंतर काजू येतात चॉकलेटमध्ये, बदाम चॉकलेटमध्ये.
ओके ओके.
आणि हा सगळ्यात चांगला प्रोडक्ट म्हणजे जो आपला रनिंग आहे हेझलनट.
अच्छा.
हेझलनटवरती आपण चॉकलेट फ्लेवरिंग दिलेलं आहे विथ बिस्कॉफ फ्लेवरमध्ये.
ओके. म्हणजे याचं बेस्ट प्रोडक्ट आहे ते हेझलनट, पुन्हा आल्मंड आणि कॅश्यू.
हो, आणि चॉकलेट काजू आपले. हो हो हो, राईट.
ओके. आणि त्याच्यावर मग तुम्ही चॉकलेटचं कोटिंग करता.
हो.
आणि हे जे मागचे आपण प्रोडक्ट बघतोय ते?
हे आपले नो ॲडेड शुगरपासून सुद्धा आहे. त्याच्यामध्ये सध्या हा नो ॲडेड शुगरमध्ये ड्रायफ्रूटमध्ये आहे, डार्क चॉकलेट.
अच्छा. ओके. अच्छा.
त्यानंतर प्लेन डार्कमध्ये आहे, पान फ्लेवर आहे, खजूर आल्मंडमध्ये आहे.
ओके ओके
त्याच्यानंतर हा आपला मिल्क ड्रायफ्रूट फ्लेवर आहे, क्रंची फ्लेवर येतो, रोज पेटल आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे.
ओके.
आणि ह्याचप्रमाणे आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे अजून.
सुपर. ओके. आणि साधारण प्राइसिंग कशी पडते?
प्राइसिंग आपली हे जे बॉक्सेस आहेत ते 100 ग्रॅमपासून सुद्धा चालू होतात. सो 120पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा अच्छा, 120 फॉर 100 ग्रॅम्स.
100 ग्रॅम्स, राईट.
आणि हे आहे अच्छा, 200 ग्रॅम्स 280 रुपीज.
हे 200 ग्रॅम्स, 280.
पण फ्लेवरनुसार त्याचे रेट्स पण बदलतात.
प्राईस बदलते, राईट, फ्लेवरनुसार.
ओके. सो हे आहे चॉकलेट रेझिन. सो त्याचं आहे 220 फॉर 200 ग्रॅम.
200 ग्रॅम.
ओके. आणि जर हे बघितलं तर 380 for 200 gram.
हो, ॲक्च्युली हे नो एडेडमध्ये आहे म्हणून त्याची कॉस्टिंग अशी आहे. तुम्ही Regular चॉकलेट्समध्ये घेताय विथ शुगरमध्ये, सो ते 110पासून चालू होतात आपले 100 ग्रॅम चॉकलेट्स.
Okay. अच्छा,
ड्रायफ्रूटमध्ये घेताय 130ला पण येतात, 200 ग्रॅममध्ये घेताय तर 220पासून स्टार्टिंग आहे.
ओके. मग ह्याची सगळ्याची प्राइसिंग देखील आपण व्हॉट्सअपवर नक्की पाठवू शकतो.
पाठवणार, हो,
ह्याच्यामध्ये हे 200 ग्रॅम्सचे आहेत, तेच 100 ग्रॅम्समध्ये पण तुम्ही कस्टमाइज करून देऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा जास्त हवं असेल.
मिळतील. हो, त्याच्यापेक्षा मोठा आपल्याकडे हाफ KG, 1 kg आणि मग तुम्हाला हवं असेल आपण तितकं प्रोव्हाइड करू शकतो.
सुपर. तर हे आता आपण बघितलं. थोडं इथे आणि काही अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंगमध्ये दिसत आहेत. रिटर्न गिफ्टिंगसाठी देखील हे खूप छान प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चॉकलेट्स आहेत?
सध्या आपण ह्याच्यामध्ये राईस बॉल फ्लेवर दिलेला आहे, कारण लहान मुलांसाठी गोष्ट आहे आणि मोस्ट ऑफ लहान मुलांचं आमच्याकडे पॅरेंट्स जे येतात ते सांगतात की ड्रायफ्रूट खात नाही आहे.
ओके. ओके
सो आपण इकडे ड्रायफ्रूट अवेलेबल नाही करून दिलं आहे, पण जर तुम्हाला कस्टमाइज करून हवं असेल तर आपण ड्रायफ्रूटचे चॉकलेटसुद्धा देऊ शकतो ह्याच्यामध्ये.
ओके ओके. म्हणजे ह्याच्यातली जे चॉकलेट्स आहेत ते ह्या पॅकेजिंगमध्ये देखील आपल्याला मिळू शकतं.
मिळतील.
सो आता हे जर बसमध्ये जर बघितलं तर हे काय कॉस्ट पडतंय?
हो, आपण कन्वर्ट करून देऊ शकतो. ह्याच्यामध्ये बस मोठ्या साईजमधले दोन बस आहेत ॲक्च्युली प्रकार आपल्याकडे.
ओके ओके
एक लहान मोठा साईज आहे. मोठी साईज घेतली 300मध्ये जाणार, लहान साईज 150मध्ये जाणार.
ओके. सो ही 300 रुपीज आहे आणि ही 200 150 आहे.
150. हो,
ओके. Then ह्याची काय कॉस्ट पडते?
150. गिफ्टिंग रेंज आपली मोस्ट ऑफ 150पासून चालू होते, ती अप टू 300, 350पर्यंतच्या आहेत.
150 रुपीज. ओके. अच्छा, हे पण खूप सुंदर पॅकेजिंग केलेलं आहे.
हो
अशा प्रकारचे पॅकेजिंग तुम्ही करून हव्या त्या साईजमध्ये चॉकलेट्स अवेलेबल करून देऊ शकता.
हो, हे स्पेशली असे लहान मुलांसाठी, बेबी गर्लसाठी आहेत, बेबी बॉईजसाठी आहेत.
Okay, super. हे गर्ल्ससाठी, बॉयसाठी आणि सुंदर पॅकेजिंग, लवली. तर ताई, आता आपण जे प्रोडक्ट बघितले हे आपले रेग्युलर प्रोडक्ट आहेत, पण आपण काही सणासुदींसाठी किंवा येणाऱ्या दिवाळींसाठी काही स्पेशल प्रोडक्ट आपण बनवलेले आहेत.
हो.
तर ते जे हॅम्पर्स आहेत किंवा ते जे गिफ्टिंग पर्पजसाठी आपण आणलेले आहेत कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी, सो ते आपण प्रोडक्ट बघूया.
हो हो, नक्कीच चालेल. सो सुरुवात आपण करतोय आपले जे स्मॉलेस्ट गिफ्टिंग पॅक्स आहेत त्यांच्यापासून.
ओके. अच्छा.
आणि बॉक्स तुम्ही बघताय तर बॉक्समध्ये वेगवेगळे शेड्स अवेलेबल आहे. तुम्हाला ह्याच्यातलं कुठली गोष्ट आवडत असेल तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून सांगू शकता.
ओके,
सो सध्या आपण दिवाळी येते, सो दिवाळीच्या हिशोबाने आपण असे क्रॅकर्स जे आहेत, चॉकलेट क्रॅकर्स, ते प्रोव्हाइड केलेले आहेत.
सुपर. सो हे क्रॅकर्स आहेत, जसं आपला अनार आहे, then हा बॉम्ब आहे, वेगवेगळे फटाक्यांच्या ह्याच्यात बनवलेले आहेत, पण आतमध्ये चॉकलेट्स आहेत.
हो हो हो, आतमध्ये चॉकलेट्स आहेत.
मग याच्यामध्ये देखील आपल्याला वेगवेगळे फ्लेवर्स अवेलेबल आहेत का?
हो, मिळणार मिळणार.
ओके. आणि हे पॅकेजिंग किती ग्रॅम्समध्ये किंवा कसं काय आहे?
ॲक्च्युली हे जे गिफ्टिंग पॅकेजिंग आहे ते ग्रॅम्समध्ये जात नाही, ते त्यांच्या कॅव्हिटीनुसार आणि त्यांच्या सायझेसमध्ये जातात.
ओके ओके
सो हा आपला छोटा आहे, 6 कॅव्हिटीजमधला बॉक्स आहे, तो साधारण आपलं जे गिफ्टिंग आहे ते 300 रुपयापासून चालू होत आहे.
ओके ओके. हे बंद करून दाखवाल मला?
हो,
ओके, असा हा गिफ्ट पॅक तयार होतो.
हो.
6 कॅव्हिटी म्हणजे 6 नंबर्स, 6 पीसेस आहेत.
6 पीसेस येतात. हो हो हो,
त्याच्यामध्ये पण फ्लेवर आपण कस्टमाइज करू शकतो.
कस्टमाइज करून घेऊ शकता.
ओके
आता सध्या आपण जे आहेत ते राईस बॉल आणि ड्रायफ्रूटमध्ये ठेवलेले आहेत, बाकी तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता.
ओके ओके, पुढच्या प्रोडक्टकडे जाऊया आपण.
त्याच्यानंतर आपण सेम 6 कॅव्हिटीमध्ये मेसेज चॉकलेट्स पण आणलेले आहेत. म्हणजे हॅपी दिवाळी असा मेसेज तुम्ही समोरच्याला देताय.
अच्छा, ओ super,
so with chocolate आणि तुमच्या फिलिंग्स ह्या सगळ्या आपण एकत्र ठेवलेल्या आहेत.
okay, super,
plus त्याच्यामध्ये आपल्याकडे एक ऑप्शन आहे की आपण लोगोज इकडे घालू शकतो तुमच्या कंपनीचा, किंवा जर तुम्हाला कॉर्पोरेट लेवलमध्ये हवं असेल तर काय जे काय व्हॉटेवर जो काय मेसेज असेल तो आपण चॉकलेटसोबत देऊ शकतो.
ओके, super,
त्याच्यानंतर थर्ड जे आपलं आहे त्याच्यामध्ये आपण 6 कॅव्हिटीमध्ये आता नवीन जे लिटरली मी कालच चॉकलेट्स बनवलेले आहेत आणि ते आपण प्रोव्हाइड केलेले आहेत dry fruit chocolates.
okay, अच्छा, Okay. So हे ड्रायफ्रूट मध्ये चॉकलेटवर ड्रायफ्रुट्स लावलेले आहेत.
हां, हो हो, आणि त्याच्यात पण फ्लेवरिंग आहेत, सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत.
ओके, अच्छा, साधारण ह्याची काय कॉस्ट जाते?
सेम 300मध्ये.
300 rupees, 6 piece.
हो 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 हो
Okay, then आता थोडा मोठा बॉक्सकडे जाऊया.
हो. त्याच्यानंतर थोडा मोठा कॅव्हिटीमध्ये आपल्याकडे 9 कॅव्हिटीमध्ये आहे.
Okay
so as it is मगाशी आपण बघितले मेसेज चॉकलेट्स, सो इथे पण अवेलेबल करून दिलेत आपण.
ओके
प्लस क्रॅकर चॉकलेटसुद्धा आहेत मोठ्या क्वांटिटीमध्ये.
ओके. आणि या क्रॅकर्सच्या डिझाईनमध्ये पण तुम्हाला हवं ते कस्टमाइज करून मिळू शकतं की मला ते मिक्स फटाके पाहिजेत किंवा नुसते अनार पाहिजेत, तर ते देखील तुम्ही करून देऊ शकता.
हो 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 हो, तसंही मिळेल. हो, तसंही मिळणार.
Okay
शिवाय बॉक्सचं जर डिझाईन बघाल तर बॉक्समध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
ओके
इथे तुम्ही बघताय वेगवेगळ्या डिझाईन आहेत प्रत्येक बॉक्समध्ये.
ओके,
इकडे पण आपण अलग दोन वेगवेगळे क्रॅकर्स दिलेले आहेत.
super,
design हे असं येणार त्याच्यामध्ये. सो ऑल Over आपण 9 कॅव्हिटीमध्ये पण आपल्याकडे एक 5 ते 6 व्हरायटी आहेत.
nice. ओके, आता हे जे 9 कॅव्हिटीमध्ये जे चॉकलेट्स आहेत, साधारण त्याची काय कॉस्टिंग पडते?
9 कॅव्हिटी जाते तुम्हाला 400 450च्या पुढे, डिपेंड तुम्ही कुठला फ्लेवर घेताय, कुठल्या टाईपचे चॉकलेट्स घेताय.
ओके, त्याच्यावर डिपेंड करतं.
हो
ओके, हे थोडं मोठ्यावर येऊया आपण.
हो, हे मोठे आहेत, ह्याच्यामध्ये हे 12 कॅव्हिटीजमध्ये आहेत. तुम्हाला 12 cavities मिळणार, 12 क्रॅकर्स मिळणार किंवा 12 चॉकलेट्स मिळणार.
Okay ओके
सो त्याच्यामध्ये पण दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहेत, क्रॅकर्समध्ये, चॉकलेट्समध्ये.
ओके
प्लस तुम्हाला जर असं हवं असेल कॉर्पोरेटसाठी तर असे पण घेऊ शकता.
okay okay ओके.
decent एक लुक आहे चॉकलेटचा.
आणि साधारण ह्याची काय कॉस्टिंग जाते?
ह्याची जाते 600च्या पुढे. हो हो हो
600च्या पुढे जातं. ओके, तुम्हाला हवं ते पॅकेजिंग करून मिळेल आणि हवं ते आतमधलं प्रोडक्ट त्या पद्धतीने डिझाईन करून मिळेल.
हो हो हो, डिझाईन करून मिळेल,
विथ तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवं असेल किंवा चॉकलेट्स हवे असेल तर हे सगळं कस्टमाइज करून मिळेल.
करून मिळेल. हो हो. त्याच्यानंतर हा एक येतो, हा एक नवीन प्रकार आलेला आहे.
ओके
सो ह्याच्यामध्ये पण आहेत क्रॅकर चॉकलेट्स, पण आतमध्ये तुम्हाला बार शेपमध्ये मिळणार.
ओके, अच्छा, तर ही किती क्वांटिटी आहे टोटल?
हे 36 कॅव्हिटीमध्ये आहे.
अच्छा, आणि याची कॉस्टिंग किती जाते?
हो, ह्याची कॉस्टिंग तुम्हाला जाणार 1200च्या पुढे.
1200च्या पुढे.
हो,
पण आपल्याला हवं त्या फ्लेवरमध्ये वेगवेगळे फ्लेवर हवे असतील तरी तुम्ही करून देऊ शकता, कस्टमाइज करून देऊ शकता आणि त्याची जी काय कॉस्टिंग होईल ती आधी फोनद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल.
करून मिळणार. हो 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 हो, कळवण्यात येईल.
बरं, हे एक थोडं अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
राईट. त्याच्यानंतर हो, राईट, हे आपण ड्रायफ्रूटचे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये आपण चॉकलेट ड्रायफ्रूट भरले आहेत.
ओके,
सो हा पण एक चांगला ऑप्शन आहे.
नक्कीच.
त्यानंतर हा एक ऑप्शन आहे असं पेटीमध्ये आहे जो पूर्ण, त्याच्यामध्ये पण ड्रायफ्रूट आणि चॉकलेट्स आपण प्रोव्हाइड केलेत.
अच्छा, ओके ओके. साधारण ह्याची काय कॉस्टिंग जाते?
हा 1200पर्यंत जातो.
ओके. आणि याची जी पॅकेजिंग आहे ती एकदम अट्रॅक्टिव्ह आहे, जी गिफ्टिंग पर्पजसाठी आपण नक्कीच हे वापरू शकतो.
एक्झॅक्टली. हो हो हो,
कॉर्पोरेट लेवलला जे ड्रायफ्रुट्स देतात त्याच्याऐवजी आपण चॉकलेट्स देऊ शकतो.
ड्रायफ्रूट्स. हो हो, बरोबर.
नक्कीच.
सो हां, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अशाच वुडनमध्ये जर लहान पाहिजे असेल थोडंसं डिसेंट बॉक्समध्ये, तर हा एक बॉक्स आहे.
छोटं हे आहे ना युनिट? ओके. अच्छा, साधारण याची काय कॉस्ट जाते?
हा 600चा आहे.
600 आहे.
हो.
Okay, super.
आणि त्याच्यानंतर हे प्लेटमध्ये आहे, जसं आपण प्लेटमध्ये सगळ्या गोष्टी ठेवतो, सो तसं अरेंज केलेली एक पद्धत आहे.
अच्छा, ओके.
त्याच्यात पण आपण ड्रायफ्रूट आणि चॉकलेट्स असं दोन्ही प्रोव्हाइड केलं आहे.
अच्छा अच्छा. हे आपण आपली चॉकलेट्स आहेत आपण बनवलेले आणि plus dry fruits.
आपले चॉकलेट्स आहेत, राईट, dry fruits.
So ड्रायफ्रुट्समध्ये पण मला काही ऑप्शन कस्टमाइज करून मिळू शकतं?
हो हो, मिळतील. तिथे तुम्ही मखाणा वगैरे घालून घेऊ शकता किंवा आता जसं ट्रेंडिंगमध्ये आहे आपण ड्रायफ्रूट जे पण आहे ते पण फ्लेवर्डमध्ये येतात, सो ते हवं असेल तर ते ॲड करून मिळतील असं.
ओके. अच्छा, ओके, सुपर सुपर. आणि त्याच्यानंतर हा एक बुके आपण बघतोय.
हो, Chocolate bouquet.
Okay, chocolate bouquet आहे, हा पण देखील आपण कस्टमाइज करून देतो.
Chocolate bouquet आहे. हो हो, कस्टमाइज करून मिळते.
साधारण बेसिक कॉस्ट किती पडते या बुकेची?
बेसिक ह्याची 800पासून चालू होते.
अच्छा, म्हणजे फुलं पुढे जाऊन ती नरमतात आणि खराब होतात.
राईट राईट राईट. चॉकलेट्स कमी, हां राईट,
हे चॉकलेट्स लोक त्याचा वापर करू देखील शकतात आणि एक आठवणीत राहील.
वापर करू शकता. इनफॅक्ट चॉकलेट तुम्ही काढून खाल्लं तरी बाकीचं जे फॅब्रिक सकटचं आहे तर तुम्ही तसंच्या तसं ठेवलं तरी छान दिसणार, दिसायला पण चांगलं वाटणार ते.
ओके, नक्कीच नक्कीच. सो आता आपल्या या शॉपमधले बरीच व्हरायटी आपण आणि बरेच फ्लेवर बघितलेले आहेत आणि हे जे सगळे चॉकलेट्स आहेत हे आपल्या स्वतःच्या फॅक्टरीमध्ये जस्ट या वॉलच्या मागे, म्हणजे जर आपला जुना जर लोकांनी व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल की आपण किती हायजीन पाळून, किती स्वच्छता राखून आपण या सगळ्या गोष्टी बनवतो आणि इथेच बनवतो.
हो, बरोबर. हो
आणि आपले जे काय म्हणाल, तुमच्या फॅमिलीमधले जे मेंबर्स आहेत, म्हणजे तुमच्याकडे काम करणारी जी लोकं आहेत ही देखील स्थानिक आहेत आणि स्थानिकांना एक रोजगाराची संधी आपल्या या चॉकलेट फॅक्टरीमध्ये मुळे नक्कीच मिळालेली आहे.
हो हो, स्थानिक आहे. हो हो हो, मिळालेली आहे. हो हो,
सो हे जर सगळे प्रोडक्ट आपल्याला मागवायचे असतील तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही बाय पोस्ट किंवा by courier all over India तुम्ही पाठवणार.
पाठवून. हो
कुरिअर चार्जेस वेगळे, बरोबर ना?
हो हो, वेगळे ते मी तुम्हाला डिपेंड सांगून देईन की कसं काय असतील तसे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. सो मित्रांनो, नक्कीच तुम्ही खाली आलेल्या नंबरवर यांच्याशी संपर्क करा.
कॉन्टॅक्ट करा.
सो तुम्हाला आणि तुमच्या या संपूर्ण व्यवसायाला, तुमच्या संपूर्ण टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, नक्कीच एक व्यावसायिका मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर डिटेलमध्ये याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट बघायचं असेल, अगदी मागेच आहे या भिंतीच्या मागे, तर आपला जो पहिलावाला चॉकलेट फॅक्टरीचा व्हिडिओ आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो जाऊन तुम्ही बघा. म्हणजे हे चॉकलेट्स या इथे आपल्या मातीमध्ये कशा प्रकारे बनवले जातात त्याबद्दलची तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी एक बेस्ट ऑप्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपल्या जिल्ह्यातील, आपल्या कोकणातील व्यावसायिकांना पुढे करण्यासाठी नक्कीच यांच्याशी संपर्क करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.